मी दोन हजार एकोणीसला विधानसभेचा सदस्य म्हणून या विधानभवनामध्ये त्या ठिकाणी पदार्पण झालं. अनेक साडेचार वर्ष या विधानभवनामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीचे अनुभव आले आणि खऱ्या अर्थाने समाजाची सेवा करण्याची संधी मला ज्या माझ्या मायबाप जनतेने दिली आणि त्या संधीचं सोनं ह्याच विधानभवनामध्ये ह्या करण्याचा मी त्या ठिकाणी निश्चित प्रयत्न केला आणि एक समाधानकारक काम येण्या येणाऱ्या साडेचार वर्षामध्ये माझ्या हातून झालं. त्यामुळं मी लोकसभेची निवडणूक लढल्यानंतर, खासदार झाल्यानंतर पहिल्यांदाच विधानभवनात आलो. त्यामुळं आज दर्शन घेतलं मी की ह्याच मंदिराने, पवित्र मंदिराने माझ्या समाजासाठी काम करण्यासाठी भरपूर त्या ठिकाणी ताकद दिली, भरपूर प्रेरणा दिली. त्यामुळे आज या ठिकाणी मी दर्शन घेऊन परत मार्गस्थ चाललो.
संसदेमध्ये विधा तुम्ही इंग्रजीमध्ये शपथ घेतलात, विधानभवनात खासदार झाल्याच्या नंतर पहिल्यांदाच आलात, काही इंग्रजीत संभाषण झालं का?
नाही, राज्यामध्ये इंग्रजीत संभाषण करायची काय आवश्यकता भासत नाही. कारण आम्ही साडेचार वर्षामध्ये राज्यात काम केलं अधिवेशनामध्ये, कुठं कुणी इंग्लिशमध्ये कुणी बोललं नाही. त्यामुळं या महाराष्ट्रामध्ये मराठी भाषेचं प्रभुत्व आहे, त्यामुळे इथं इंग्लिश बोलण्याचा काही संबंध नाही आहे.
आणि खासदार झाल्याच्या नंतर म्हणजे एकंदरीतच आपण बघतोय माजी खासदारांनी तुम्हाला इंग्रजीत बोलण्याचं आवाहन केलं होतं, त्यानंतर तुम्ही इंग्रजी
दिल्लीत बोललो ना मी, दिल्लीत बोललो. आता दिल्लीत जर जर सम समोरच्याला जर मराठी भाषा जर लक्षात येत नसेल तर त्यावेळेस मी इंग्रजीमध्ये सुद्धा बोलणारच ना. शेवट
आता तुम्ही अ, दिल्लीमध्ये खरं तर प्रतिनिधी म्हणून गेलेला आहात, मात्र आता विधानसभेच्या निवडणुका तोंडावरती आहे. जिल्ह्याचं राजकारण कशा पद्धतीचं असणार?
जिल्ह्यामध्ये राज्याचा राजकारणाचा ट्रेंडच बदललेला आहे. तर महाविकास आघाडीच्या बाबतीत जनतेला सहानुभूती, कारण महाविकास आघाडीचे नेते मंडळीच राज्यातील शेतकऱ्यांचं हित जोपासू शकतात हे सर्वांचा एक या ठिकाणी विश्वास आहे.
बरं, आणि अ, अजित पवार यांच्याकडचे काही आमदार अ, शरद पवार यांच्याकडे येतील अशी चर्चा चर्चा पुन्हा एकदा सुरू झाली.
<coughs> चर्चा चर्चा असते, मला त्या बाबतीतलं माझ्याकडे तरी काय अधिकृत कुठली माहिती नाही.
दादांशी काही भेट वगैरे झाली आज विधानभवनामध्ये?
विधान भवनात बरेच माझे आमदार सहकारी भेटले, पण प्रमुख नेते मंडळी काही कोणी भेट झाली नाही माझी.